नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. Congress चे प्रवक्ते राहिलेले आणि ज्यांची प्रतिमा मठाधीश्वर महंत अशी राहिलेली असे आचार्य Pramod Krishnam, जे आता Congress मध्ये नाही आहेत, त्यांनी एक अतिशय गंभीर असा आरोप केला आणि ज्याची चर्चा होणं फार आवश्यक आहे. दोन हजार अठराला जेव्हा राम मंदिरच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्याच्या नंतर राहुल गांधींनी एक बैठक बोलवली आणि ह्या बैठकीमध्ये गांभीर्यानं असं चर्चा झाली की हा निकाल आपण फिरवू शकतो का, जसा आपण शहाबानोचा फिरवलेला. आता ही भयानक गोष्ट कशी आहे बघा की जो आम्ही आरोप वारंवार करत आलेलो आहोत, अँटनी कमिटीचा हा अहवाल आहे की तुमची प्रतिमा ही हिंदू विरोधी कशी झालेली आहे. तसं असताना सुद्धा हे ठरवून ठरवून मुस्लिम लांगुल चालन, अल्पसंख्याकांचं लांगुल चालन, अपीजमेंट असा जो शब्द आहे इंग्रजीतला, हे करण्याच्या किती टोकाला गेलेले आहेत की करोडो लाखो हजारो हिंदूंचा जो आस्थेचा विषय होता, पाचशे वर्षापासून त्याच्यासाठी डोळ्यात प्राण या सगळ्या सनातन हिंदूंनी आणलेले होते आणि ते आज अधिकृतरित्या न्यायालयाच्या पातळीवरती वैध रीतीनं त्यांच्या हातामध्ये पडल्याच्या नंतर सुद्धा तो निकाल आपण कसा फिरूत, इतक्या विकृतीला गेलेली ही मानसिकता. Pramod Krishnam असो, त्याच्यानंतर बाहेर पडलेले रोहन गुप्ता असोत आणि राधिका खेडा, आत्ता लेटेस्ट आत्ताच्या आत्ता ज्या प्रवक्त्या बाहेर पडल्यात, ह्या तिघांनीही, गौरव वल्लभ वेगळा मुद्दा मांडतात आर्थिक, पण ह्या तिघांनी त्याच्यातही ते सनातनचा मुद्दा मांडतात, ती गोष्ट वेगळी. म्हणजे या सगळ्यांनी काय सांगितलेलं आहे की Congress मध्ये ठरवून ठरवून सनातनी हिंदू धर्माच्या विरोधामध्ये जे काही सगळं विष पसरवलं जात आहे, जे काही सगळा प्रचार केला जातोय, तो आम्हाला सहन होत नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, विशेषतः हे जे प्रवक्ते आहेत ना, ते कुठल्या मोहामध्ये दुसरीकडे जातील ही शक्यता नाही, कारण की ते तसे कुठे ईडीमध्ये अडकलेले आहेत. गौरव वल्लभनी तर ते सरळ स्पष्टपणे राजदीप सरदेसाईसारख्याला चपराक मारली तोंडामध्ये की मी जेव्हा Congress मध्ये गेलो तेव्हा Congress चे फक्त बेचाळीसच खा खासदार होते. जर मला कुठल्या उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आहे किंवा काही फायदे पाहिजे तर मी अशा ज्याच्याकडं खासदार नाहीत अशा पक्षाकडे गेलो कशाला असतो, तेव्हाच भाजपमध्ये गेलो असतो. हे तिघं चौघही जण एकच मुद्दा वारंवार सांगतात की सनातन हिंदूंच्या बाबतीमध्ये तुमची ही सगळी आकसपूर्ण अशी मांडणी का आहे, हा द्वेष कशामुळे आहे? बहुसंख्य जे हिंदू आहेत त्या सगळ्यांना जाती जाती, दुसरा जो मुद्दा समोर आता येतो आहे या निमित्ताने तुम्ही जरूर विचार करा याचा. एक तर सगळ्यात पहिले आंतरराष्ट्रीय पातळीवरचा मुद्दा आहे, जॉर्ज सोरोसचं फंडिंग जिथं आहे त्या सगळ्यांना लोकशाही उद्ध्वस्त करून टाकायची आहे. त्यांना ही जी सगळी आपली संरचनात्मक अशी सगळी जी व्यवस्था आहे कायद्याची, संविधानाची, ती उद्ध्वस्त करायची, पण तोंडावरती शब्द मात्र ये संविधान खतरे में है, लोकशाही खतरे में, हुकुमशाही येणार आहे, किंवा ध्रुव राठीचे Video जास्तीत जास्त करून मुद्दाम पसरवले जातात. हे सगळं नॅरेशन आंतरराष्ट्रीय पातळीवरचं. Congress च्या पातळीवरती तुम्ही मोदी, अमित शहा, संघ यांना तर शिव्या द्याच द्या, मोदींना वैयक्तिक पातळीवरती शिव्या द्या, पण सनातन हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये, हिंदूंच्या बाबतीमध्ये ठरवून ठरवून अशा पद्धतीचं नॅरेशन सेट करायचं.
जातीमध्ये विभागणी करायची. आता जी जातीय जनगणनेचा मुद्दा परत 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 राहुल गांधी लावून धरतायत, त्यांना खरं तर पत्रकारांनी हे विचारलं पाहिजे की दोन हजार चार ते चौदा तुमचं सरकार असताना का नाही लागू झालं हे? दोन एकोणीसशे एकतीसला शेवटची जातीय जनगणना झाल्याच्या नंतर आजपर्यंत ती झालेली नाही. आणि हे सुद्धा परत हे जनगणनेची गोष्ट करत नाही, सर्वेची गोष्ट करतायत. म्हणजे यांना संपत्तीच्या म्हणजे संपत्तीची पुनर्वाटणी करण्याच्या संदर्भामध्ये जे वाक्य परत परत ते बोलतात, असं नाही की एकदा बोलून गेले. आणि पुन्हा त्यांची सारवासारव करत असताना हे सगळे लेब्रांडू पत्रकार जी भाषा वापरायले, स्वतः राहुल गांधी थेट भाषा वापरतायत. कन्फ्युजन, गोंधळ काहीच नाही. सबके पास जाऊंगा, सबका जातीय सर्वेक्षण होगा, किसके पास कितनी संपत्ती है वो छीन के, म्हणजे हे त्याच्याकडून काढून घ्यायचंय. ग्रॅबिंग, काढणं असा तो शब्द आहे त्याच्याकडून. इन्क जसं तुम्ही एखाद्याच्यावर कर भरता ते तुम्ही आपडून देता, पण इथे मात्र तुमच्याकडं असलेली संपत्ती त्याचं सर्वेक्षण करून ती काढून घ्यायची असा शब्द आहे. आणि हे सगळं हिंदूंच्या बाबतीमध्ये चालू आहे. किंवा आता मुस्लिमांना आरक्षण देत असताना सुद्धा ओवेसी सुद्धा कसा शब्दभ्रम करतात बघा, बुद्धिभ्रम कसा ठरवून ठरवून करतात. जातीच्या आधारावरती आरक्षणाची सोय भारतीय याच्यामध्ये आहे, पण धर्माच्या आधारावरती नाही. भारतीय घटनेमध्ये धर्माच्या आधारावरती आरक्षण मंजूर नाही, जातीच्या आधारावरती आहे. कारण की त्याला तसे एक फार जुने असे संदर्भ, प्राचीन असे संदर्भ आपल्या व्यवस्थेमध्ये आहेत. ती काही जाती ठराविक म्हणजे ठरवून ठरवून मागास ठरवल्या गेल्या. पण ज्यांनी हिंदू धर्म सोडून इस्लाम स्वीकारला, इस्लाममध्ये जातीभेद नाही असे हे सांगतात एरवी चर्चेमध्ये. इस्लाममध्ये बंधुत्व कसं आहे, भाईचारा कसा आहे, हे असं हे सांगतात. मग तसं असेल तर कर्नाटकातल्या सगळ्याच्या सगळ्या इस्लामच्या सगळ्या अनुयायांना तुम्ही ओबीसी म्हणता, त्यांना ओबीसी मधून आरक्षण देता, हा काय प्रकार आहे? किंवा ओवेसी आता जे मत बुद्धिभ्रम तयार करायला की किसका छीन के हम हमारे भाईजान को देने के लिए तयार दे रहे ऐसा नहीं है. अरे मग काय दुसरं? ओबीसीच्या आरक्षणाची सीमा ठरलेली आहे, पन्नास टक्केच्या पेक्षा तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि आता राहुल गांधी ओरडून सांगायला की मोदी में हिम्मत है क्या कि वो खुलकर बोले कि पचास टक्के की जो उनका जो लिमिटेशन है वो बढ़ा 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 सकते हैं. नाही वाढवतायत. हे राहुल गांधींना कोणीतरी ठामठोकपणे सांगितलं पाहिजे, मोदी असो की अजून कोणी असो, पन्नास टक्केच्या पुढे आरक्षणाची मर्यादा जाऊ शकत नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी गेलेली त्याही ठिकाणी रिव्हिजन करायला कोर्ट बसलेला आहे. म्हणजे परत परत ते जे कर्नाटक तमिळनाडूचं उदाहरण दिलं जातं ना, ते आरक्षण सुद्धा आता तपासणीच्या खाली आलेलं आहे. पन्नास टक्केच्या पुढे कुठलंही आरक्षण जाऊ शकत नाही आणि एकदा पन्नास टक्केच्या गेल्याच्यानंतर ते आरक्षणच उरत नाही. मग बहुसंख्य लोकांना आरक्षण कसं असू शकतं? आरक्षण हे कमी संख्येच्या लोकांसाठीची तात्पुरती सोय असते. एकदा पन्नास टक्केच्या पुढे गेल्याच्या नंतर हे बहुसंख्यकांना दिलेले, मग उरलंच काय, शिल्लकच काय राहिलं? मग त्याचा मूळ हेतूच संपून गेला.
राहुल गांधी ठरवून ठरवून हा भ्रम तयार करतायत, संपत्तीच्या बाबतीमध्ये करतायत, संपत्तीची पुनर्वाटणी पुनर्मांडणीच्या संदर्भामध्ये, त्याच्यानंतर जातीय पातळीवरती करतायत, भा India is a union of state त्याच्याप्रमाणे करतायत. म्हणजे वारंवार आता प्रमोद कृष्णननी जो आरोप अतिशय गंभीर असा केलेला आहे की हा राम मंदिरचा जो निकाल आहे तो आपण फिरवूत शाहबानो केस सारखा, त्या सगळ्यातून सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट समोर येते ते की कुठल्याही पद्धतीनं हा जो सनातनी हिंदू आहे ऐंशी टक्के इतका, प्रचंड पंच्याऐंशी टक्के इतका, की ह्याच्यामध्ये फाटाफूट कशी होऊ शकेल, ह्याच्यामध्ये मानसिक पातळीवरती एकदा विभागणी केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये यादवी किंवा दंगे कसे उसळतील, हाच सगळं ठरवून ठरवून केलेली ही गोष्ट आहे. उसंतवाणी राम मंदिराचा फिरवू फैसला राहुल बोलला होता म्हणे, प्रमोद कृष्णन आरोप करून देती उडवून धुरळा तो, हिंदू विरोधाचे भरले जहर तयाचा कहर पक्षामध्ये, म्हणूनच आयसी लागली गळती बाहेर पळती पक्षातून, रोज रोज कोण ऐकणार शिव्या पुन्हा पुन्हा नव्या हिंदूंसाठी, जातीवर उभा फाडू हिंदू धर्म सहिष्णुता वर्म ओळखून, कांत ओळखा हो कट Congress चा झेंडा अधर्माचा देशद्रोही, झेंडा अधर्माचा देशद्रोही. कुमार केतकर जे आंतरराष्ट्रीय कटात सांगायला लागलेत ना, हे आम्ही पुरावे देतो तुम्हाला. प्रत्येक वेळी जसं जसं पुरावे येईल त्या त्यावेळी मी कुमार केतकरांचं नाव घेऊन सांगणार की ह्यांनी आंतरराष्ट्रीय कट म्हणून जो बौद्धिक भ्रष्टाचार केलेला आहे तो उलटा आहे. आंतरराष्ट्रीय कट हा आहे जे आता प्रमोद कृष्णन सांगतायत की राम मंदिरचा फैसला आलेला निकाल कसा उलटा फिरवायचा आहे, हिंदूंना जातीमध्ये कसं वाटायचं आहे, संपत्तीची पुनर्मांडणी करण्याच्या निमित्तानं किंवा सवर्ण आणि दलित आणि इतर मागासच्या निमित्तानं कशा त्यांच्यामध्ये भेद करायचे आहेत, कारण की सगळा हिंदू एकत्र करून तो भाजपच्या पाठीशी सक्षमपणे उभा राहतो हे दिसल्यामुळे हे अशा पद्धतीच्या विकृतीला हे उतरलेले आहे. हा Congress चा जो कट आहे तो देशद्रोही आहे, धर्मद्रोही आहे आणि सर्वसामान्य पातळीवरती जी लोकं सहिष्णुतेने हा हिंदू धर्म वर्षानुवर्ष टिकलेला आहे त्याच्यावरती आघात करणार आहे. हे ओळखा आणि त्या पद्धतीनं या Congress ला धडा शिकवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.